जागतिक महिला दिनानिमित्त ठाण्यात आज खास महिलांसाठी अहिल्या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी समारोह समितीच्या वतीनं ठाण्यात अहिल्या दौड काढण्यात आली. यावेळी शेकडो ठाणेकरांनी या दौडमध्ये सहभागी होऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जय जयकार केला. अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभारात न्याय, प्रशासन आणि लोककल्याणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांनी अनेक मंदिरं आणि धर्मशाळा बांधल्या, तसंच लोकांना रोजगार मिळावा यासाठी औद्योगिक धोरणं आखली. त्यांचं हे कार्य भारतासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचं हे कार्य जनसामान्यांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी समितीच्या वतीनं ठाण्यात प्रथमच खास महिलांसाठी अहिल्या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी सात वाजता या दौडला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. समारोह समितीचे अध्यक्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे, उपाध्यक्ष दीपक कुरकुंडे, अहिल्यादेवींचे वंशज समितीचे कार्यवाहक प्रफुल्ल शिंदे, लेक सिटी स्पोर्ट्स क्लबचे प्रमोद वाघमोडे, आंतरराष्ट्रीय खेळाडू मॅरेथॉनपटी पटू अदिती पाटील आदींसह राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंसह सहाशे पेक्षा जास्त महिला, शाळकरी मुली तसंच धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ, राष्ट्रसेविका समिती ठाणे महानगर महिला समन्वय समिती आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी या दौडमध्ये सहभागी झाले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा केलेल्या मुली, मशाल घेऊन संचलन करणारी शाळकरी मुलं, मावळी मंडळ शाळेची राष्ट्रीय खेळाडू संस्कृती पारकर हिचं दांडपट्टा आणि सिलंबन प्रात्यक्षिक या दौडचं आकर्षण ठरलं. मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथून सुरू झालेली ही दौड दगडी शाळा, गजानन महाराज मंदिर, तीन पेट्रोल पंप, घंटाळी, मासुंदा तलाव, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे पुन्हा स्मारकाच्या येथे दौड समाप्त झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य जनसामान्यांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं आयोजित करण्यात आलेल्या या अहिल्या दौडमध्ये महिला व शाळकरी मुलींनी मोठा सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल समारोह समितीच्या अध्यक्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी उपस्थित सर्वांचेच यावेळी आभार व्यक्त केले.
महिला दिव- अ, दिवस निमित्त अहिल्या दौडचं आयोजन केलेलं आहे आणि हा फार छान रीतीने प्रोग्राम छान रीतीने झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. सगळ्यांना भर मनापासून धन्यवाद.